कल्याण पश्चिम वैश्य समाज हॉल इथे डॉक्टर अमित गर्ग यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नागरिकांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी राजाभाऊ पातकर, प्रिया शर्मा, संदीप सिंग, समाजसेवक पंकज, शमीम बानू शेख, संजीवनी पाटील, अल्पा गादेर, जावेद सय्यद, रवी गुप्ता आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोठी मेहनत घेतली. यात रेणू ठाकूर यांनी त्यांचे मोलाचे सहाय्य केले. Bureau report, India TV news.